Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गेल्या दीड महिन्यापासून उन्हाळी सुट्टी असल्याने सर्व शाळांना सुट्टी होती. त्यामुळे शाळेचं अंगण अगदी शांत होतं. पण पुन्हा सोमवारपासून नव्या शैक्षणिक वर्षास प्रारंभ झाल्याने शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची किलबिलाट सुरू झाली आहे. गेल्या दीड महिन्यापासून एकमेकांपासून दूर असलेले सर्व मित्र पुन्हा एकत्रित आल्याने सुरुवातीच्याच दिवशी मुलांनी खेळाचा आनंद घेतला. गेल्या अनेक दिवसापासून भेट न झाल्याने पहिल्या दिवशी नेहमीच्या स्टाईलने खांद्यावर हात टाकून आपली मैत्री अधिक घट्ट केली. नियमित वेळेत शाळेची घंटा वाजल्यानंतर प्रार्थना झाली. त्यानंतर पहिला तास सुरू झाला. सोमवारपासून नव्या शैक्षणिक वर्षास प्रारंभ झाला असून सर्वच क्षेत्रात आपले विद्यार्थी भरारी घ्यावेत अशी अपेक्षा सिद्धेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील यांनी व्यक्त केली.
सिद्धरामेश्वर चरणी वंदन करून आजच्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी आमच्या प्रशालेतील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की हे नवीन शैक्षणिक वर्ष गुणवत्तेच्या दृष्टीनं भरभराटीचा जावो आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य दाखवण्याची संधी मिळो ही प्रार्थना करतो.
शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना महापौर शोभा बनशेट्टी यांच्या हस्ते पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. गेल्या दीड महिन्याच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर पुन्हा शाळा भरली असून प्रत्येक शाळेचे मैदान विद्यार्थ्यांनी फुलून गेले आहे.